नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। श्री दुर्गा सप्तशतीचा तिसरा अध्याय। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे। ओम दुम दुर्गाय नमः। उदित सूर्य समान दुर्गेची अंगकांती महान, आरक्त वस्त्र नेसून उभी समर राहतसे। रक्तचंदन स्तनी लेपिले, मुंडमाळ गळा घातले, हाती जपमाळ घेतली, ऐसे रूप दावितसे। तीन नेत्र चंद्रकोर, भाळी मुकुट सुंदर, कमलासनी विराजित, अभय मुद्रा करीतसे। ध्यानी ऐसे पाहून केले देवीचे वंदन। ऋषी भक्ता लागून कथा सांगती देवीची। पाहून दैत्य सैन्याचे हनन, दैत्य सेनापती चिक्षुर आपण महाक्रोधे पुढे येऊन अंबेसी युद्ध करीतसे। जैसे मेरू पर्वतावर जलधारा वर्षती अपार, बाणवर्षा तो असुर करू लागे तेधवा। श्रीदेवीने अनायास छेदिले बाण समूहास, अश्वसारथी ध्वजमनुष्य कापून तिने काढिले। घेऊनी ढाल तलवार दैत्य धावे देवीवर, सिंहमस्तकी करून मार देवीवरी धावे तो। देवीच्या वामबाहीवर दैत्य मारी तलवार, तव ती तुटोनी भूमीवर पडे पहा तेधवा। मग शूल घेऊनी करी क्रोधे फेकी दुर्गेवरी, अतिवेगाने देवीवरी शूल येवो लागला। देवीनेही एक शूल फेकिला, शूल देखून दैत्य शूलाचे तुकडे होऊन भूमीवरी पडले ते। चिक्षुर महादैत्य त्याचेही तुकडे होत। देवी शूलाचे अद्भुत सामर्थ्य तेव्हा दाविले। पाहता सेनापती मृत, चामर दैत्य धावत गजावरी आरूढ युद्धालागी सरसावे। शक्ती सोडी देवीवर हुंकारे देवी निष्प्रभ करी, शक्ती पडे भूमीवरी देखुनी क्रोध दैत्याते। क्रोधे शूल फेकीत दैत्य देवी बाणे तो तोडीत, सिंह गजावरी चढत मारावया दैत्याते। सिंहे बाहे पकडून दैत्यासी भूमी पाडून पंजे त्यासी मारून शिरधळ केले बाजूला। उदग्र तैसाची मेला देवीने त्यासी मारिला, करालही तैसाची मेला देवी हस्ते त्या रणी। उद्धत नामे दैत्य गदा प्रहारे देवी मारत, बाष्कळ ताम्र अंधक मारले पहा देवीने। दुर्गा भगवती परमेश्वरी दैत्या मारी ऐशापरी, शांती यावी पृथ्वीवरी देवकार्य करीतसे। उग्रास्य उग्रवीर्य महाहनु आदी दैत्याचे हनन, त्रिशूले देवीने करून भूमिभार उतरला। दुर्धर दुर्मुख बिडाळ ऐसे कित्येक दैत्यवीर, सर्वासी यमनगर पाठविले त्या देवीने। पाहुनी सेनेचा संहार महिषरूप धरी महिषासुर, देवी सेनेत हाहाकार उडवितसे तेधवा। कित्येका शिंगे मारिले, किती एका खुरे तुडविले, निश्वासे पहा उडविले दूर किती एकासी। शिंगांनी उचलून पर्वत देवी सैन्यावरी फेकीत, वृक्ष पाषाण पडो लागत देवी सैन्यावरी तेधवा। महिषासुरे महापराक्रम केला पहा दारुण, त्याच्या निश्वासे पाषाण गगनी उडून जाती ते। ते मागुणी परत देवी सैन्यावरी पडत, अपार हानी होत देवी सेनेची त्यावेळी।
हे पाहून क्रोधित होई दुर्गा देवी तेथ. दैत्य आक्रमण करीत देवी आणि सिंहावरी. दुर्गा महाचंडिका पाशे त्यासी बांधे देखा. महिषरूप त्यागुणी देखा सिंहरूप धरीतसे. महिषे सिंहाचे रूप धरिले, दुर्गेने त्यासी पकडिले. त्याने रूप पालिटले, पुरुष रूप धरिले देखा. देवीने धरिता त्यासी गजरूप धरी वेगेसी. सोंडेने मारी सिंहासी चित्कार दीर्घ करुनिया. देवी तव अकस्मात सोंड कापुनी टाकीत. पुन्हा महिषरूप घेत महादैत्य तेधवा. महिषरूप घेऊन करी देवी सैन्याते हैराण. चंडिका हसे खदोखदन मधुपानाते करुनिया. सिंगाते पर्वत उचलून देई देवी सैन्यावरी फेकून. देवी बाण समूहानी चूर्ण केले तेधवा. हसुनी देवी म्हणत, जोवरी मी मधु पीत तोवरी गर्जना करीत. हर्ष करून घेई तू, तुझा मृत्यू मम हाती होईल काही क्षणांती. दीर्घ देवता गर्जती. पहा आता निर्धारे. ऐसे म्हणून जगदंबा उडी घेई तेधवा. महादैत्याते आडवा पाडिला पहा देवीने. लता प्रहार करुणी दैत्य पाडिला धरणी. शूलकंठ वेधुनी टाकीला पहा देवीने. महिषाचे कापिता शिर राक्षस येई बाहेर. हाती घेऊनी तलवार शिर त्याचे छेदिले. ऐसा परी महिषासुर मारिला देवीने असुर. दैत्य सैन्य हाहाकार करीत पडून गेले ते. प्रसन्न होऊनी देवगण पुष्पवर्षाव करीती जाण. ऋषी म्हणे नृपा लागून चरित्र ऐसे देवीचे. देवता ऋषीगण गंधर्व दुर्गेचे स्तवन करीत. अप्सरा नाचू लागत हर्षभराने तेधवा. मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरागत देवी महात्म्य महिषासुरवध नाम तृतीय अध्याय. श्री दुर्गा सप्तशतीचा तृतीय अध्याय संपन्न.